आत्ता वाजलेले आहेत पहाटेचे पाच. पाच वाजून अकरा मिनटं झालेले आहेत. आज आहे शनिवार आणि तारीख तुम्ही बघू शकताय चोवीस फेब्रुवारी आहे आणि आज आहे नव्याची पौर्णिमा म्हणजे माघ पौर्णिमा. नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना, पहाटेची वेळ आहे. तर माझी आंघोळ झालेली आहे आणि सर्वात आधी मी आलेले आहे किचनमध्ये. तर आता तुम्हाला माहिती आहे दर अमावस्येला, दर पौर्णिमेला किचनमध्ये ना मी असं स्वस्तिक काढत असते. तर बघा, आपलं मेन प्रवेशद्वार जे आहे घरातलं म्हणजे मेन दरवाजा, तर त्या दरवाजावर मी असं शुभचिन्ह काढत असते. हळदी कुंकाने असं शुभचिन्ह आणि किचनमध्ये आपण जिथं अन्न शिजवतो तिथं किचन कट्ट्यावर मी असं शुभचिन्ह काढत असते. मेन दरवाजावर शुभचिन्ह काढण्याचा काय फायदा होतो ताईंनो, तर तुम्हाला सांगते मी. तर बघा, एकतर इतकं सुंदर दिसतं ते दिसायलासुद्धा, लक्ष्मीच्या स्वागतासाठीच ते काढलेलं असतं. आणि एखादा व्यक्ती जे जो आहे तो चिडून जर आपल्या घरी येत असेल किंवा एखादं वाईट हेतू मनात ठेवून आपल्या घरामध्ये येत असेल, प्रवेश करत असेल, तर त्याची नजर जर आधी आपल्या दरवाजाच्या शुभचिन्हावर पडली, स्वस्तिकावर पडली ना, तर कुठंतरी ती जी शक्ती आहे, वाईट शक्ती ना, तर ती कमी होत असते. नेगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा आहे त्या व्यक्तीमधली कमी होत असते आणि मगच तो आपल्या घरा घरामध्ये प्रवेश करत असतो. तर हा फायदा आहे त्याचा. म्हणजे मी हे असं ऐकून आहे म्हणून तुमच्याबरोबर मी ही गोष्ट शेअर केली. तर का काय हरकत आहे जर छोट्या छोट्या अशा गोष्टी केल्या तर आपल्याला फायदाच होणार आहे. तर बघा, असो, आता इथं बघा सकाळी लवकर उठलेली आहे. आज आहे शनिवार, तर आयुषला साडेसात वाजता टिफिन तयार लागतो. साडेसात वाजता तर त्याची स्कूल असते, सव्वा सात वाजता त्याला बाहेर पडावं लागतं. तर काय झालं, काल रात्री शुक्रवार होता आणि ना काल रात्रीपासूनच, काल मला वाटतंय चार वाजल्यापासूनच पौर्णिमा लागली होती आणि संध्याकाळी सगळ्यांनी ना चंद्रदेवाचं पूजन केलं असणार आहे. चंद्रदेवांची उपासना करायची असते. नव्याची पौर्णिमा असेल ना ज्या दिवशी, तर त्या दिवशी चंद्रदेवाचे पूजन केले जाते, उपासना केलं जातं. तर काय झालं, नॉनव्हेज केलं होतं काल, तर त्यामुळं ना मला चंद्रदेवांची उपासना करायला मिळालीच नाही, म्हणजे वेळच मिळाला नाही. आणि वेळ मिळाला नाही म्हणताना की घरामध्ये नॉनव्हेज जर शिजत असेल तर आपण कुठल्याच देवाचं पूजन करू शकत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. तर त्यामुळं ना कुठंतरी माझं मनात राहिलं होतं की मला ना चंद्रदेवांची उपासना करता आली नाही, पूजा करता आली नाही. तर मग मी ठरवलं की सकाळी लवकर उठायचं आणि पहाटेसुद्धा चंद्रदेव छान दिसतात गोल अगदी, तर मग तेव्हा पूजन करायचं. मग रात्री ना मी सगळा कट्टा वगैरे धुवून घेतला. सगळी भांडी जी आहे विम लिक्विडने सगळी स्वच्छ केली. ज्या टाईल्स वगैरे होत्या त्यासुद्धा धुवून काढल्या, नळं धुवून काढली. सगळं जे आहे ना नॉनव्हेजचं ते सगळं किचन कट्टा संपूर्ण क्लीन केला. आणि मग त्यानंतर म्हटलं चला आता सकाळी आपण पहाटे चंद्रदेवाची उपासना करू शकतो. तर आता तुम्हाला मागचा जर व्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे की आमच्या ताई आलेल्या आहेत ननंदबाई. तर मग त्या जाणार होत्या, मग त्याच्यासाठी आमचा जो रात्रीचा बेत होता बिर्याणी आणि तंदूर बनवायचं होतं. मग म्हटलं असो, जर मी नाही म्हणाले असते आहोंना तर त्यांना असं वाईट वाटलं असतं. मग सगळ्यांच्याच मनाचा विचार करावा लागतो. मग त्यासाठी म्हटलं असू द्यात, कर आण आणताय ना तर आणा चिकन, मी करते, तंदूर करते, बिर्याणी. मग रात्री बिर्याणी आणि तंदूर केलं, सगळ्यांनी अगदी पोटभर खाल्लं. आणि मग त्यानंतर सगळं मी स्वच्छ करून मग रात्री जी सकाळची पूर्वतयारी होती ती सगळी करून ठेवली. म्हणजे पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, छोले भिजत घालून ठेवले होते आणि तांदूळसुद्धा निवडून ठेवले होते. आता तुम्ही म्हणाल की पीठ मळून ठेवायचं नसतं किंवा शिळ्या पिठाच्या चपात्या खायच्या नसतात, पण तसं नाही आहे. जर मला सकाळी गडबड असेल ना तर मी रात्री पीठ मळून ठेवतेच आणि सगळा कट्टा वगैरे धुवून ठेवला होता ना, त्यामुळं सकाळची पूर्वतयारी करायला काहीच हरकत नव्हती. तर असो बघा, आता मी इकडे ना दिवे शिजत घातलेले आहेत. म्हणजे नऊ दिवे ना कणकीचे केलेले आहेत, गव्हाच्या पिठाचे नऊ दिवे केलेले आहेत आणि ते इकडं इलेक्ट्रिक शेगडीवर शिजत ठेवलेले आहेत. आणि आता बघा कुकर लावलेला आहे मी, तर छोले धुवून घेतले आणि मग कुकरमध्ये मोकळे शिजायला घातलेले आहेत. डबा वगैरे लावायचा नाही, जर तुम्ही डब्यात छोले लावले ना तर ते लवकर शिजणार नाहीत. मोकळेच मी कुकरमध्ये छोले लावलेले आहेत आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता रात्री तांदूळ निवडून ठेवले होते म्हणून एका साईडला भातसुद्धा घालून घेतलेला आहे. म्हणजे इकडे कणकीचे दिवे उकडून घेणार आहे आणि इकडे छोले ठेवलेले आहेत शिजत आणि एका बाजूला भात शिजत घातलेला आहे. थोडंसं मीठ भातामध्ये घालून घेते. असं झटपट झटपट माझं सगळं आवरलेलं आहे. आता दहा मिनटामध्ये आपले कणकीचे दिवे शिजले की आपल्याला चंद्राचं पूजन करायचं आहे. त्याआधी काय करते, इकडं भात शिजतोय, छोल्यांच्यासुद्धा शिट्ट्या होत आहेत आणि कणकीचे दिवेसुद्धा शिजत आहेत. तोवर ना हॉलमधलं सगळं फर्निचर जे आहे ते सगळं पुसून घेतलेलं आहे. संपूर्ण घर ना झाडून लोटून स्वच्छ केलेलं आहे पुसून. तर आता केर वगैरे भरून घेतला. तर आत्ताचं टायमिंग जे आहे ना ते बघा पावणे सहाचं टायमिंग असावं. तर चंद्र छान असा गोल गरगरीत दिसत होता. तर आता बघा कणकीचे दिवे वगैरे शिजलेले आहेत आणि थोडंसं तेल घालून मी वाती वगैरे भरलेल्या आहे आणि दिवे प्रज्वलित केलेले आहे. तुम्हाला चंद्र दाखवते मी. तर बघा अशी प्रसन्न सकाळ ना, तर तुम्हाला मंत्र ऐकू येत असतील तर सोनजाई डे डोंगरावर सोनजाई देवी आहे. जर तुम्ही मागचे ब्लॉग बघितले नसेल तर आवर्जून जा आणि बघा, मी संपूर्ण डोंगर तुम्हाला दाखवलेला आहे आणि मंदिरसुद्धा दाखवलेलं आहे. तर तिथं ना स पहाटे देवीचं स्नान आणि देवाला देवीला अलंकार वगैरे चढवले जातात, वस्त्र हे केलं जातं, देवीचा शृंगार केला जातो. तर तिकडं तिकडं मंत्र वगैरे चालू होते ना, तर तेच मला खाली ऐकू येत होते. तर बघा आता इकडं मी चंद्रदेवाचं स्तोत्र लावलेलं आहे आणि चंद्रदेवाचं पूजन करून घेणार आहे. तर हा एक दिवस ना खरंच खूप महत्त्वाचा असतो. आपण दर संकष्टीला चंद्रदेवाचं पूजन करतोच, पण हा जो दिवस आहे ना तो खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो. आपल्याला असं वाटतं ना आपल्या कुंडलीमध्ये सगळे जे ग्रह आहेत ते व्यवस्थित असावे, आपलं ग्रहमान व्यवस्थित असावं, तर त्यासाठी ना सूर्यदेवाचं चंद्रदेवाचं पूजन करणं गरजेचं असतं. आता जे विश्वासू असतील म्हणजे ज्यांची श्रद्धा असेल त्यांचं ठीक आहे, ज्यांची श्रद्धा या सगळ्या गोष्टीवर नाही आहे तर त्यांचं म्हणजे त्यांच्यासाठी काहीच सांगू शकत नाही. कारण कसं असतं, काही असतात श्र विश्वास ठेवणारे असतात, काही विश्वास ठेवणारे नसतात. तर असो बघा, आता माझी तरी श्रद्धा आहे या प्रत्येक गोष्टीवर. सगळ्या चांगल्या गोष्टी करायला, आत्मसात करणं करायला करायला काय हरकत आहे, जर त्यातून काहीतरी चांगलंच आपल्याला मिळत असेल तर, असं अशा मताची मी आहे. तर बघा आता इथे ना औक्षण करून घेतलेलं आहे, नऊ दिवे प्रज्वलित केलेले आहे आणि चंद्रदेवांचा औक्षण करून नमस्कार केलेला आहे. खरं तर चंद्रदेवांनासुद्धा जलार्पण अर्घ्यर्पण करण्याची पद्धत आहे. जसं आपण सूर्यदेवांना अर्घ्यर्पण करतो ना, तसंच चंद्रदेवांनासुद्धा अर्घ्यर्पण केलं जातं, औक्षण केलं जातं आणि नमस्कार केला जातो. तर बघा आत्ता वाजलेले आहेत बरोबर सव्वा सहा. तर सव्वा सहा वाजता मी इथे तुळशीला दिवा लावलेला आहे आणि अंगणामध्ये आलेले आहे. आणि पूजन तर माझं झालेलं आहे, देवपूजा झालेली आहे आणि जे काही मला करायचं होतं, चंद्रदेवांचं पूजन करायचं होतं तर ते सगळं मी केलेलं आहे. आणि माझा स्वयंपाक जो आहे ना तो अर्धा निम्मा आटपत आलेला आहे. तर आता बघा इथं सडा रांगोळी करते. फक्त माझ्या ज्या आहेत ना तर ते चपात्या लाटायच्या राहिलेल्या आहे. आणि आज विशेष म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवायचा असतो. तर कालच बहिणीच्या घराची वास्तुशांती झाली ना, तर थोडंसं पुरण शिल्लक होतं आणि ते पुरण ना मी तसंच काढून ठेवलं होतं, म्हणजे उष्ट वगैरे केलं नव्हतं. तर त्याच्याच मी आज नैवेद्य दाखवणार आहे त्याच पुरणपोळीचा. तर इथं बघा आता तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. तर बघा सडा मारून तुळशीचा दिवा अजून चालू आहे आणि थोडंसं उजाडत आल्यानंतर म्हटलं रांगोळी वगैरे तुम्हाला दाखवूया. तर ते बघा किती छान साच्या साचेच म्हणजे साच्यानेच काढलेली आहे मी रांगोळी. हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून म्हणजे वाहिलेले आहेत, तर ते छान दिसतं जरा हळदी कुंकू वाहिल्यानंतर, फुलं वाहिल्यानंतर रांगोळी खूप सुंदर दिसते. तर हे आजूबाजूचं वातावरण आहे, सगळं लोट झाड केलेलं आहे. नेहमीप्रमाणे जिन्यामध्ये सुद्धा चपला वगैरे एका बाजूला लावलेल्या आहेत आणि जिना वगैरे लोटून घेतलेला आहे. तर असं हे बाहेरचं वातावरण आहे. तर ताईंची सुद्धा गाडी इथं आहे अंगणामध्ये. आणि आता बघा थोडंसं उजाडत आल्यानंतर सूर्यदेवांनी दर्शन दिलेलं आहे. तर सूर्यदेवांना सुद्धा आता अर्घ्य अर्पण करून घेणार आहे. सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करताना आपल्याला सूर्यदेवांची नावं घ्यायची आहे. ज्यांना जेवढी नावं येत असेल तेवढी नावं घ्यायची, नाही आलं तर ओम नमो सूर्यदेवाय नमः म्हटलं, एवढं म्हटलं ना तरीही चालतं. तर बघा आता सूर्यदेवांचं दर्शन तर झालेलं आहे. आत्ताचं टायमिंग आहे नुकताच सूर्योदय झालेला आहे, कोवळं ऊन पडलेलं आहे. तर बघा, अगरबत्ती लावलेली आहे तुळशीला, तुळशीला दिवा लावलेला आहे. तर अंघोळ झाल्याबरोबरच तुळशीला मी पाणी घालते आणि मग त्यानंतर सूर्योदय उदयाची वाट बघते. सूर्योदय झाला की मग सूर्यदेवांना जलार्पण करत असते. तर बघा, असं आपल्याला डोळ्यांनी सूर्यदेव बघता येत नाहीत, पण कॅमेरा लावून बघितलं ना थोडंफार असं छान चमकताना सूर्यदेव आपल्याला दिसतात. त्यानंतर मी आता इथं उमरा लेपन करून घेणार आहे. उमरा लेपन करताना काय काय वापरते मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला परत सांगते की बघा, हळद वापरलेली आहे, अष्टगंध, गोमूत्र, गुलाबजल आणि अत्तर असं एकत्र करायचं आहे आणि आपल्याला उमरा लेपन करायचं आहे. आता उमरा लेपन का करावं? आता तुम्ही बघा, कधी ना कधीतरी लहानपणी किंवा कधीतरी हिरण्यकशिपूची गोष्ट ऐकली असणार आहे. हिरण्यकशिपू नावाचा राक्षस होता ना, तर त्याने ना तप केलं होतं आणि तप करून त्याला महादेवांकडनं एक वरदान मिळालं होतं. हिरण्यकशिपूंनी महादेवांना वरदान मागितलं होतं की कुठल्याही वेळी, कुठल्याही ठिकाणी आणि कोणीही माझा वध करू शकत नाही असं वर मला द्या. आणि महादेव आपले भोळे शंकर असल्यामुळं त्यांनी तथास्तु म्हणाले, त्याचे त्याला ते वरदान मिळालं. मग त्यानंतर तो ना देवांना द सगळ्यांनाच म्हणजे त्रास द्यायला लागला तो राक्षस. मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला गोष्ट सांगते. तर बघा, मग त्यानंतर ना विष्णुदेवांना प्रश्न पडला की आता या राक्षसाला संपवायचं कसं, तर मग काय करायचं? मग आपल्या विष्णुदेवांनी नरसिंहदेवाचा अवतार घेतला, म्हणजे नरसिंहाचा अवतार घेतला आणि कुठल्याही ठिकाणी नाही, म्हणजे बघा घराच्या आत नाही, घराच्या बाहेर नाही, आकाशात नाही, वर पाताळात नाही, जमिनीवर कुठंही नाही, त्यांनी हिरण्यकशिपूला आपल्या मांडीवर घेतलं आणि उंबऱ्यावर बसले आणि मग त्यानंतर त्याचा वध केलेला आहे, तोही संध्याकाळच्या वेळेला. तर असं म्हणतात की उंबरावर नरसिंहदेवांचा वास आहे, म्हणजेच विष्णुदेवांचा. आणि जिथं विष्णुदेवांची आराधना होते, पूजा होते, सेवा होते, तिथं लक्ष्मीची कधीही कमी भासत नाही. लक्ष्मीची तुम्ही जर उपासना करत असाल तर चांगलंच आहे, पण त्याचबरोबर दर अमावस्येला, दर मंगळवारी, दर गुरुवारी, दर पौर्णिमेला आणि दर गुरुवारी उंबरा लेपन करायचंच करायचं. म्हणजे मग फलप्राप्ती म्हणजे लवकर होईल असं म्हणतात की तुम्हाला जर प्रॉब्लेम्स असतील, फायनान्शियल प्रॉब्लेम्स असेल तुमचे, तर तुम्ही ह्या गोष्टी नक्की करा. त्याचबरोबर नुसत्या ह्याच गोष्टी करून चालणार नाही बरं का, आपल्याला त्याचबरोबर कामासाठी प्रयत्नसुद्धा करायला लागणार आहेत. तर असो, आता बघा इथं मी छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. उंबऱ्याचं लेपन वाळलं ना की उंबऱ्याला एकदम वेगळीच अशी झळाळी येते. तर बघा आता इथं ना स्वस्तिक काढून घेते आणि त्याच्या शेजारीच मी गाईची जी पावलं आहेत, गाईच्या पावलांचा साचा आहे माझ्याकडं, तर गाईची पावलं काढून घेणार आहे. कधीतरी लक्ष्मीची पावलं काढते, कधीही पावलं म्हणजे अदलून बदलून माझ्याकडे साचे जे आहेत ना, जसं वाटेल तसं मग मी उंबरावर रांगोळी काढत असते. तर उंबरावर चांदीचे सुद्धा पावलं लावली जातात, पण आता थोड्याच दिवसांनी मी चांदीची पावलं घेणार आहे. एखाद्या चांगल्या मुहूर्तावर, गुरुपुष्यामृत योग ज्या दिवशी असेल ना त्या दिवशी मी चांगली म्हणजे पावलं घेणार आहे चांदीची आणि ती उंबरावर बसवणार आहे. तर बघा आता हळदी कुंकू वाहून घेणार आहे रांगोळीवर आणि मग त्यानंतर आपल्याकडे काही पु फुलं वगैरे असतील तर ती व्हायची आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. विष्णुदेवांचं नामस्मरण करायचं आहे. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ना ताईंनो जरा लवकर उठायचं. जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील, पूजा वेळ देऊन करायची असेल ना, तर थोडं लवकर उठणं गरजेचं आहे. तर बघा आता इथे मी छोले केले होते आणि सकाळी सकाळीच माझं गॅसचं पूजन झालं, तुमच्याबरोबर मी शेअर केलं होतं. तर आज नव्याची पौर्णिमा असल्यामुळे आता बघा मी पोळ्या लाटून घेणार आहे आणि पोळ्या लाटून झाल्या की मग देवाला नैवेद्य दाखवणार आहे. देवपूजा तर झालेली आहे. म्हणजे आपण म्हणतो ना बघा काय काय करावं लागतं सकाळी उठल्यानंतर, अंगण स्वच्छ करावं लागतं. अंगण स्वच्छ झालं की तुळशीला पाणी घालायचं, तुळशीला पाणी घालून झालं की सूर्यदेवांना जलार्पण करायचं. सूर्यदेवांना जलार्पण केल्यानंतर आपण घरातली देवपूजा करायची आहे आणि देवपूजा करण्याआधीच आपलं घर स्वच्छ असलं पाहिजे. झाडून लोटून पुसून सगळीकडे हात फिरवला पाहिजे आणि मगच त्यानंतर पूजा करायची आणि पूजा करून झाल्यानंतरच मग मी डब्याला लागते. असं माझं नेहमीचं रुटीन आहे. आता ज्या दिवशी मला अशी वेगळी काही पूजा करायची असेल किंवा काहीतरी विशेष आहे, म्हणजे आज कशी नव्याची पौर्णिमा आहे, जर महाशिवरात्र असेल तर हरतालिका असे काही व्रत असतील, पूजा मांडणी वगैरे असेल ना, तर त्या दिवशी मी लवकर उठते जरा आणि वेळ देऊन पूजा करते. मग जी सगळी कामं जरा वेळ देऊन केलीत ना, मन लावून केलीत ना, की त्याचं फलही मिळतं आणि मग त्यानंतर बघा आपल्याला म्हणजे त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित केल्यासारखं सुद्धा वाटतात. आणि आमचं कसं असतं, थोडं व्हिडिओ वगैरे शूट करावे लागतात ना, त्यामुळे वेळ जास्त लागतो. तर बघा आता पोळ्या वगैरे झालेल्या आहेत माझ्या, म्हणजे मी छोले चपाती केली होती, त्यानंतर भात केला होता, मग पोळ्या केल्या, पुरणपोळीचा आणि दूध आणि पुरणपोळीचा नैवेद्य मी देवाला दाखवलेला आहे. आणि आता बघा आमच्या ताई डबा घेऊन निघालेल्या आहे परतीच्या मार्गावर, म्हणजे त्यांच्या सासरी निघालेल्या आहे. आता त्यांचं पार्लर असल्यामुळं ना त्या गेल्या की पार्लरमध्ये जाणार, मग म्हणूनच इथूनच डबा बांधून दिलेला आहे. मग त्या घरी जाणार, परत डबा करत बसणार, तिथून मग परत पार्लरमध्ये, एवढं सगळं करत बसण्यापेक्षा इथून डबा बांधून दिला ना त्या डायरेक्ट पार्लरमध्येच जातात. तर बघा आता इथं मी तुम्हाला ना स्वस्तिक दाखवते आहे. तर बऱ्याच जणांचे ना मला कमेंट आल्या होत्या आणि माझी बहिणीची सुद्धा कमेंट आली की तू स्वस्तिक उलटं काढत जाऊ नको गं, किंवा उलट्या हाताने पूजा करत जाऊ नको. तर मी उलट्या हाताने पूजा करत नाही कधीच. आता मी एवढं सगळं करते सकाळपासून उठून, उलट्या हाताने कशी बरं पूजा करेन? तर मी उलट्या हाताने पूजा नाही करत ताईंनो, आणि स्वस्तिकसुद्धा उलटं काढत नाही. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, फ्रंट कॅमेऱ्याने मी शूट करते ना तर तुम्हाला ते उलटं दिसत असणार आहे.
तर बघा आता देवाची सुद्धा पूजा दाखवते. आता बघा इथे नैवेद्य दाखवलेला आहे, दूध आणि पुरणपोळी, भात ठेवलेला आहे थोडासा आणि त्यावर थोडीशी भाजी ठेवलेली आहे. तर असा आपला साधा नैवेद्य दाखवलेला आहे. खरं तर आज ना रानातल्या घुगऱ्या म्हणजे जे काय असतं ना आपलं शिजवलेलं पहिलं आलेलं धान्य ना, ते शिजवायचं आणि त्या घुगऱ्यांचा नैवेद्य दाखवायचा असतो.
तर ताईंनो असा होता आजचा दिवस. म्हणजे बघा आता वाजलेले आहेत बरोबर साडेआठ पावणे नऊ तरी वाजले असतील. तर सगळी पूजा वगैरे आटपलेली आहे, स्वयंपाक झालेला आहे, घरातलं लोटून झाडून पुसून सगळं फर्निचरचं जे आहे डस्टिंग ते पण झालेलं आहे. आयुष तर सव्वा सात वाजता सकाळी टिफिन घेऊन शाळेत गेला, तर त्याचं टिफिन झाला होता साडेसात वाजेपर्यंत. आणि ताईसुद्धा गेलेले आहेत, साडेआठ वाजता ताई निघालेले आहेत इथून. आता ते गेले की डायरेक्ट पार्लरमध्येच जातील, तर त्यामुळं त्यांनासुद्धा टिफिन दिलेला आहे. आणि आहो जिमला गेलेले आहेत. तर असं सगळं जे ते आपल्या आपल्या मार्गाला गेलेलं आहे आवरून घरातलं. तर आता घरातल्या बऱ्यापैकी सगळी कामं झालेली आहेत. आणि आज आहे नव्याची पौर्णिमा, तर पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा देवाला दाखवलेला आहे, तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आज काय करायचं असतं, आज नव्याची पौर्णिमा आहे, तर आज ज्यांच्या घरी परडी आहे तर त्यांनी बघा परडी भरायची असते. मग सगळ्या नऊ नऊ करायचं असतं, म्हणजे नऊ नऊ अशा वस्तू करायच्या असतात, दिवे नऊ करायचे असतात, परत बोरं नऊ, आवळे नऊ अशी परडी भरायची असते. म्हणजे ज्यांच्या घरी असेल ना त्यांना करावं लागतं. आता इकडं माझ्या आमच्या घरी तर नाही आहे, त्यामुळे ना नव्याची पौर्णिमा कसं मी सकाळी काल रात्री नॉनव्हेज आणलं होतं, त्यामुळे सकाळी काय सकाळी काय केलं, पाच दिवे आपले कणकीचे, नऊ दिवे आपले कणकीचे उकडले मी आणि चंद्राला ओवाळून घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर मग परत पुढच्या कामाला माझ्या लागले. तर आज काय करायचं, जे काही शेतामध्ये पिकलेलं नवधान्य आहे ना तर त्याच्या घुगऱ्या करायच्या आणि तो नैवेद्य देवाला दाखवायचा असतो. तर आता एवढ्या लवकर तर म्हणजे घरापासून आमचं शेत जे आहे ना ते लांब आहे, तर एवढ्या लवकर तर आता घ शेतामध्ये कोण नेणार नाही, नाही तर कणसं वगैरे आणून घुगऱ्या उकडून देवाला तो सुद्धा नैवेद्य दाखवला असता. तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला आहे. थोड्या वेळात हे जिमवरनं आले की आम्ही दोघं मग शेतात जाऊ आणि कणसं घेऊन येऊ, मग घुगऱ्या उकडल्या की नैव नैवेद्य देवाला दाखवता येईल. तर असो आता काय करते, कामं तर सगळे झालेले आहेत, कपडे वगैरे सगळं झालं. तर चहा घेते आणि चहा घेतल्यानंतर निवांत बसते आणि व्हिडिओचं एडिटिंग करते. तर चला आजच्या ब्लॉगचा एंड मी इथंच करते. परत पुन्हा भेटूया आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तर सूर्यदेवांचे किरण चेहऱ्यावर पडतायत सकाळची वेळ असल्यामुळे. तर असो आता जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर पहिल्यांदा तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा.